नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो हळदी कुंकू वाणचा आहे. म्हणजे रथसप्तमी झालेली आहे, आता सर्वांची हळदी कुंकू संपलेली आहेत. तर मला हळदी कुंकूसाठी काय काय वाण भेटलेलं आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही सुद्धा हळदी कुंकू केलं असेल तर तुम्हाला तुम्ही पण काय वाण दिलं आणि तुम्हाला पण काय काय वाण भेटलं हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती प्रेस करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ही आहे बकेट. तर ही बकेट काय मला वाणाला भेटलेली नाहीये, तर मला जे काही वाण भेटलं आहे ते मी ह्या बकेटमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला असं वाटेल की ही बकेट पण भेटली काय वाणामध्ये. चला तर बघा, ही आहे टोकरी. म्हणजे आपलं जे काही कडधान्य असतं, मटकी, हुलगे, मूग, जे काही त्यासाठी मोडण्यासाठी खूप छान अशी टोकरी आहे. तिचा शेप पण बघा, आकार किती मस्त आहे. तर आता मटकी भिजत घातली होती मी, त्यामध्ये ठेवलेली आहे मोडण्यासाठी, खूप छान आहे. दुसरा आहे चमचा, हा पण आपल्या रोजच्या उपयोगासाठी येणार आहे. असंच काहीतरी वाण दिलं पाहिजे म्हणजे आपण रोज वापरू शकतो. तर बघा, व्हिडिओ का जास्त मोठा होणार नाहीये, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर हा आहे स्टीलचा डब्बा, छोटाच आहे पण छान आहे, हा पण आपल्याला छान उपयोगी येईल. तर ही आहे अगरबत्तीची प्लेट, म्हणजे अगरबत्ती लावण्यासाठी देवघरामध्ये खरंच छान आहे. असंच काहीतरी वाण पाहिजे म्हणजे रोज उपयोगात येईल असंच. ही आहे निरंजन दिवा. हा आहे हळदी कुंकू करंडा, हा पण आहे हळदी कुंकू करंडा. ही आहे छोटी प्लेट आहे, म्हणजे देवाला नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठी ही छोटी प्लेट छान आहे. ही आहे चाळण, पिठाची चाळण आहे, गव्हाच्या पिठासाठी छान उपयोगी येईल. हे पण बघा अगरबत्तीचं स्टँड आहे, खरंच खूप छान आहे. म्हणजे अगरबत्तीचं स्टँड म्हणून पण याचा उपयोग होतो. पण दुसरंच काय म्हणजे आपली छोटी एखादी मूर्ती असेल आपल्याकडे, छोटी एखादी म्हणजे स्वामींची एक छोटी मूर्ती असेल ते पण आपण यावर ठेवू शकतो, खूप छान दिसते. असं कुठेतरी बघितलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ काढते त्यामुळे तुम्हाला हे ओम वगैरे आहे हा उलटा दिसेल, स्वस्तिक पण तुम्हाला उलट दिसत असेल, फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ काढलेला आहे त्यामुळं. छोटी बरणी आहे बघा, आतमध्ये छोटा चमचा सुद्धा आहे.
ही पण छोटीशी बरणी आहे, यात पण चमचा आहे छोटासा, नारळ आणि कॅलेंडर. तर बघा एवढे वाण मला भेटलेले आहेत. तर कसे आहेत सगळे वाण, छान आहेत ना? आणि हा जे डब्बा आहे हा मी दिलेला आहे वाणसाठी सगळ्यांना, हा एक शिल्लक राहिलेला आहे. तर बघा आपण बघूया किती वाण भेटलेले आहेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि कॅलेंडर एक तेरा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असं आनंदी राहा, मजेत राहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.